चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आज माढा तालुक्यातील छत्तीस गावामध्ये दोनशे चव्वेचाळीस करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दिग्विजय दिगंबरराव बागल यांच्यासोबत आहोत. त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. नमस्कार. आ- आपला छत्तीस गावचा दौरा चालू आहे, तर या दौऱ्यादरम्यान काय प्रतिसाद?
प्रतिसाद वाढतोय भरपूर. म्हणजे आता मी दोन हजार नऊपासून जसा मतदारसंघ स्थापन झाला आहे, दोन हजार सहापासून स्थापन झाला, नऊपासून पहिली निवडणूक सुरू झाली, ही या मतदारसंघातली चौथी निवडणूक बघतोय. आणि दर पंचवार्षिकला वातावरण थोडं थोडं खुलत जातं आहे आणि ह्या पंचवार्षिकला मला जे जाणवतं आहे हे पूर्णपणे म्हणजे नऊच्या आणि आजच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक झाला आहे. माणसं आता भेटायला लागलेत, उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करायला लागलेत. आत्ताचाच प्रतिसाद बघून तुम्हाला लक्षात येत असेल की पाठिंबा वाढत चालला आहे. निवडणुकीत सुद्धा दिवसेंदिवस टेम्पो वाढत चालला आहे, मला ते जाणवतं आहे. मी जिथे जिथं जाईल तेवढी माणसं आपुलकी वाढत चालली आहे.
या निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वात युवा विधानसभेचा युवा चेहरा म्हणून एक उमेदवार म्हणून आपण पुढे जात आहात, तर युवक म्हणून तुमच्याकडून युवकांच्या अपेक्षा असणं साहजिक आहे, परंतु संपूर्ण मतदारसंघासाठी आपण काय विशेष प्रयत्न काय असणार आहेत आपले?
इथं सुद्धा आता आज मी पिंपळखुट्यात उभा आहे. पिंपळखुटे, कुर्डू, आंबाड ह्या परिसरासाठी आता बोगदा जरी जात असला, सीनामाडा उपसा सिंचन, आपलं सीनामाडा जो जो भीमा सीना जोड कालवा हा जो बोगदा जातो आहे, यापासून दुर्लक्षित असणारा भाग किंवा माढा उपसा सिंचन योजनेमध्ये दुर्लक्षित असलेला भाग हाच कोपरा आहे. कुर्डू असेल, पिंपळनेर असेल, पिंपळखुटे असेल, आंबाड असेल, ह्या भागासाठी मी वेगळं काय काम करू शकतो? आज मला खरं तर हे बोलून दाखवायचं नव्हतं, पण आता तुम्ही विचारला प्रश्न म्हणून सांगतोय मी. मला या परिसरात पाण्याची कायमस्वरूपीची सोय करायची आणि हे सोपं आहे. म्हणजे यांनी म्हणजे इथल्या ग्रामस्थांना त्या पाण्याची इतकी गरज आहे की स्वतःहून स्वखर्चानं ह्याचं त्यांनी काय म्हणतो प्लॅनिंग करून, ह्याचं एस्टिमेट तयार करून, याचा सर्वे करून अधिकाऱ्यांना सुचवलं आहे. अधिकाऱ्यांनी फक्त हे एस्टिमेट व्हेरीफाय करायचं आहे आणि त्याप्रमाणे तरतूद करून घ्यायची. याच्यासाठी बळसुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब द्यायला तयार आहेत, असं त्यांनी मागच्या वर्षी मीटिंग घेऊन यांना शब्द देखील दिलेला आहे. पाण्या पाण्याचं आरक्षण देखील या योजनेमध्ये दहा एम सी एफ टी का पंधरा एम सी एफ टीचं झालेलं आहे. त्यामुळं सगळी तरतूद झाली. फक्त यात शिक्कामोर्तब होणे अधिकाऱ्यांकडून आणि फायनल वर्ड मंत्र्यांकडून, म्हणजे संबंधित मंत्र्यांकडून किंवा शासनाकडून येणे, त्यासाठी महायुती सरकारचा फार मोठा मोलाचा वाटा यामध्ये असणार आहे. हे झाला एक प्रश्न. आपला मतदारसंघ अजूनसुद्धा पाणी, रस्ता, वीज यामध्येच गुरफटलेला आहे.
अजून म्हणजे हे प्रश्न होते माझे वडील मंत्री असतानाचे, दोन हजार सालापर्यंतचे, दोन हजार पाचपर्यंतचे. आज दोन हजार चार पाच उलटून वीस वर्ष झालीत आणि अजूनसुद्धा आपले प्रश्न तेच आहेत. पाणी, रस्ता, वीज, अंतर्गत रस्ता होणे, सभामंडप बांधणे. आपला दर्जा वाढला पाहिजे, आपल्या विचाराचा दर्जा वाढला पाहिजे. करमाळा मतदारसंघ हा अजून डबक्यातच आहे. म्हणजे न इथल्या आमदारांना वाढ करायची, सुधारणा करायची, न इथल्या पुढाऱ्यांना इथली वाढ होऊ द्यायची. मग थोडक्यात ते आपण जसं म्हणतो बेडकाला विश्व काय वाटतं तर ते डबकंच वाटतं. आपल्याला तसं राहायचं नाही. आपले we have to think higher, we have to aim higher. कसं आहे, उद्या आपली मानसिकता, आपला विचार जर उंचवला तर आपलं राहणीमान उंचवणार आहे, तर आपल्या अपेक्षा उंचवणार आहेत. आपल्या अपेक्षा आज असे झालेत, माझ्या वस्तीवर आमदारांनी येऊन सभामंडपाचं कुदळ मारलं, मी हलग्या लावून त्याचं स्वागत करतोय. अरे ते त्याचं कर्तव्य आहे, ते करणारच आहे. तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा आज बेरोजगार बसलाय, त्याच्या नोकरीची व्यवस्था काय? तुमच्या लहान मुलाला किंवा तुमच्या नातवाला आज शिक्षण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन घ्यावं लागतं, कारण की इथं शिक्षणाची सोय नाही. त्याचा काय विचार करताय? तुमचे आई वडील जे आजारीत, जे बेड रिडन आहेत, म्हणजे आज समजा पॅरालिसिससारखा आजार झाला असेल किंवा इतर कुठला मोठा आजार झाला असेल, यांचा उपचार तुमचा करमाळ्यामध्ये होत नाही. हे प्रश्न तुम्हाला मोठे वाटत नाहीत. तुम्हाला माझ्या वस्तीवर सभामंडप दिला आमदारांनी, यात आनंद वाटतोय. म्हणजे आपल्या विचाराचा स्तर हा उंचवल्याशिवाय आपली प्रगती नाही. तुम्ही विचार उंचवला, तुमचं अपेक्षा उंचवली तर प्रगती उंचवणार आहे. जर तुमचा तुमची प्रगती फक्त जर सभामंडपात आणि अंतर्गत रस्त्यात राहणार असेल तर आपली सुधारणा बंधूंनो होऊ शकत नाही. आपली सुधारणा करायची आधी आपली मानसिकता उंचवणं गरजेचं आहे. आपण ह्याच प्रश्नांमध्ये गुरफटतोय, आपल्याला गुरफटवलं जातंय, कारण की ह्यांचं खरं पितळ उघडं पडू नये. हे जिथं चुकलेत, हे औद्योगिकरणात चुकलेत, हे आरोग्यात चुकलेत, हे शिक्षणात चुकलेत, हे बाहेर पडू नये म्हणून तुम्हाला दिशाभूल काय दाखवली जाते, पाणी देऊ, वीज देऊ, रस्ता करू. अहो हे मूलभूत सुविधा आहेत. आज मी इथं बसून पिंपळखोट्याचा हे किरण भगत म्हणून माझे सहकारी, ह्यांनी उपोषण करून पंतप्रधान ग्राम सडक योजनेत ह्या पिंपळखोट्याला यायचा रस्ता बसवला. म्हणजे तुम्ही उद्या गावात सभामंडप जरी करायचं म्हणलं, आपलं ग्रामदैवत आहे, आपलं ते भावनास्थान आहे, श्रद्धास्थान आहे, तिथं आज आपण प्रत्येकजण सक्षम आहेत. स्ववर्गणी करून, लोकवर्गणी करून आपण ते सभामंडप बांधू शकतो, त्याला आमदाराची गरज नाही. पण आमदाराचं खरं कर्तव्य काय, माझ्या मतदारसंघातला पोरगा सुशिक्षित राहता कामा नये. माझ्या मतदारसंघातल्या पोराच्या हाताला काम त्याला मुंबईला जाऊन घ्यायची वेळ येऊ नये. माझ्या मतदारसंघातली पोरं पुण्याला जाऊन आणि सोलापूरला जाऊन शिकू नयेत. माझ्या मतदारसंघातले आजारी उपचार घेण्यासाठी जे पेशंट आहेत त्यांना माझ्या मतदारसंघातच उपचार भेटावा, औषध उपचार त्यांचा इथंच व्हावा. इथं प्रगती ती पाहिजे. प्रगती डी पी डी सीचे आता डी पी सीतून डी पी मंजूर केला म्हणून आमदार उद्घाटनाला येतो. आमदार काय वायरमन आहे काय? डी पीच्या वर नारळ फोडत बसलाय. डी पीचे नारळ फोडायचं आमदारच काम आहे. हा, मग ही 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 ओळखा तुम्ही. डी पी बसवला म्हणून आमदार मोठा झाला ही नका बघू. डी पी बसवणं आमदाराचं काम नाही, पाणी सोडणं आमदाराचं काम नाही. आमदार डेप्युटी इंजिनियर नाही इरिगेशनचा, पाणी सोडायला त्याला त्याकडे जात आहे. हे जनतेची मूलभूत सुविधा आहे, मूलभूत गरज आहे. ह्याच्यासाठी शासन ठाम आहे, ह्याच्यासाठी अधिकारी आहेत. आमदाराची खरी गरज काय ही ओळखा आणि आमदाराला कामं सांगा.
या भागातले अ, साधारणतः कुठले प्रश्न आपल्याला लोकांच्या माध्यमातून, मतदारांच्या, नागरिकांच्या माध्यमातून जाणवत आहेत?
छत्तीस गावामध्ये आज अहो रेल्वे ट्रेनिंग सेंटर एवढं मोठं होतं, रेल्वे ट्रेनिंग सेंटर चालू अवस्थेतलं बंद पडलं. ट्रॉमा केअर सेंटर होतं, चालू अवस्थेतलं काय परिस्थिती झाली, तिथं पेशंट जायला नको म्हणतंय. तिथं तुमच्या वकार महामंडळ तडवळ्याच्या आणि कुर्डूच्या कुर्डवाडीच्या भागामध्ये घाटण्याच्या शिवावर वकार महामंडळाचे इतके मोठे गोडाऊन होते, काय अवस्था आहे तिथली? जंक्शन असून सुद्धा कुर्डवाडीची प्रगती काय झाली? एम I D C असून सुद्धा कुर्डवाडीची काय प्रगती झाली? इथल्या आमदारांनी काय फक्त म्हणजे स्वतःची प्रगती, जनतेची प्रगती महत्वाची. मला टीका करायची नाही, टीका नाही, पण मला दोन मिनिट बोलू द्या, बोलू द्या. मला टीका करायची नाही, मला तो फरक दाखवून द्यायचा आहे. म्हणजे एम I D C आहे, जंक्शन आहे, वकार महामंडळ आहे, ट्रॉमा केअर सेंटर आहे, रेल्वे रेल्वे ट्रेनिंग वर्कशॉप आहे. अहो इतका स्कोप आहे. सोलापूरच्या, धाराशिवच्या, पुण्याच्या बाउंड्रीवरचा हे कुर्डवाडी शहर आहे. किती प्रगती व्हायला पाहिजे. मागून वैरागची प्रगती झाली पण कुर्डवाडीची व्हायना. वैराग त्या माढा मतदारसंघ, माढा तालुक्यात माढा नवीन नगरपालिका झाली, ती दहा पाच वर्षात कुर्डवाडी नगरपालिकेच्या पुढे जात असती. कुर्डवाडी शहराच्या नगरपालिकेत जरी पाऊल टाकायचं म्हणलं तर कुर्डूच्या ग्रामपंचायतीत चालल्यासारखं वाटतंय. कुठे आहे नितीन जगताप, खरं आहे का नाही? केमच्या ग्रामपंचायतीत चालल्यासारखं वाटतंय. ही अवस्था आपल्या कुर्डवाडीची झाली. ह्याच्यासाठी मला सुधारणा करायची, मला ही चेहरा मोहरा बदलायचा आहे. आणि मला आमदार व्हायचं पाच वर्षासाठी नाही, मला पंचवीस वर्षाचा टर्म प्लॅन घेऊन चालायचं आहे. मी पाच वर्षाचा पाल ठोकायला नाही आलो. मला कामाच्या संपर्काच्या जनतेच्या माध्यमातून माझा करमाळा मतदारसंघ सजला सक्षम, सुजलाम सुफलाम करायचा आहे. उद्या मी गावात गेल्यानंतर कुठल्या पोरांनी विचारू नये की बाया तू माझ्यासाठी काय आश्वासन दिलं होतं आणि कुठं आलाय. मला एखाद्या पेशंटला भेटायला जायचं नाही घरी की तुमची सुखरूपपणे सोलापूरमध्ये व्यवस्था होती का. मला त्या पेशंटला हिता औषध उपचार द्यायचा आहे. मला ही लहान मुलं, ही ही मुलगी, ही छोटी मुलगी, आमच्या बहिणीची मुलगी, ही उद्या कॉलेज ग्रॅज्युएशन ॲडव्होकेट आईसारखी इथं कुर्डवाडीतच झाली पाहिजे, करमाळ्यामध्येच झाली पाहिजे. हे मला सुधारणा करायची.
अ, विद्यमान आमदारांनी अ, तुम्ही ज- तसं बघायला गेलं तर टीका करणं तुम्ही टाळलंय.
बरोबर,
तुम्ही आ, या सर्व इलेक्शनच्या प्रचाराच्या कॅम्पेनिंग दरम्यान तुम्ही आपल्या वयाचा विचार राखत, माझी पाठी कोरी आहे सांगत आहे, मान राखत ज्या गोष्टी केल्यात.
मान राखत. काय हे दोन्ही
परंतु आता अ, विद्यमान आमदारांनी साडेतीन हजार तीन हजार चारशे कोटीचा विकास या मतदारसंघात केलेला आहे असा दावा ते करत आहेत, त्याबद्दल काय?
मी त्या दिवशी पण सांगितलं, तीन हजार नाही, तीन हजार साडेतीन हजार, त्यांनी चौतीसशे नव्वद कोटी, तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचा आराखडा मांडलाय. त्यातलं बाराशे चौतीस कोटी बाराशे चौतीस कोटी हे टेंभुर्णी ते जातेगाव हायवे जो केंद्र सरकारने मंजूर केला आहे नॅशनल हायवे म्हणून, गडकरी साहेबांनी, रणजितदादा निंबाळकर साहेब खासदार यांच्या प्रयत्नातून, आणि ह्या निधीची तरतूद झाली आहे केंद्र सरकारकडून. मग हे नेमकं आमदार आहेत का खासदार आहेत? एकशे सत्तावन्न कोटी रुपये हे आले दुष्काळी अनुदान म्हणून, बावन्न कोटी रुपये आले अतिवृष्टीचं अनुदान म्हणून. म्हणजे करमाळा तालुक्यावर या महायुती सरकारचं लक्ष किती मोठं म्हणायचं. करमाळा मतदारसंघात दुष्काळ म्हणजे पाऊस कमी पडला, शेतकऱ्यांची पिकं वाया जायला लागली म्हणून दुष्काळी अनुदान एकशे सत्तावन्न कोटी आलं, आणि त्याच वर्षात त्याच भागात अतिवृष्टी झाली म्हणून बावन्न कोटी रुपये आले. इतकं म्हणजे सरकार पालन पोषण मतदारसंघाचं सुविधा देण्याचं काम करते, शेतकऱ्यांची किती काळजी. म्हणजे असे एकंदरीत दोनशे नऊ कोटी रुपये हे अनुदान म्हणून आलं. आता तुम्हीच मला पत्रकार साहेब सांगा, अनुदान आणि निधी ह्यात फरक आहे का नाही?
निश्चितच.
अनुदान हे इन्सेंटिव्ह आहे, अनुदान हे इन्सेंटिव्ह आहे आणि निधी हे शासनाकडून दिलेली सुविधा आहे, मूलभूत गरजा भागवण्यासाठीची सुविधा आहे. हे तुम्ही एकशे सत्तावन्न कोटी घेता, ह्यात एकशे ब्याऐंशी कोटी रुपये करंजी करमाळा मतदारसंघातल्या करमाळा नगरपालिकेत, करमाळा नगरपालिकेच्या विकास आराखड्याचा फक्त सुचवलेली कामं आहेत, ना ह्याला मान्यता आहे ना ह्याची प्रमाण निघाली. मग ही एकशे ब्याऐंशी कोटी रुपये फारसच आहे ना. मग तर तसं मी तीन हजार कोटीची कामं सुचवली शासनाला, घ्यावं का मी श्रेय तीन हजार कोटीचं? काम सुचवणं आणि काम मंजूर करणं याला जमीन आसमानचा फरक असतो. हे त्या आमदारांना तरी लक्षात आलं पाहिजे. मला त्यांच्यावर टीका करायची नाही. माझ्या वया एवढा त्यांचा राजकीय अनुभव आहे. म्हणजे मी जेव्हा शाळेत दाखला घ्यायला चाललो होतो ॲडमिशन घ्यायला, तेव्हा ते पंचायत समितीला उभा होते, त्यामुळे मला त्यांच्यावर टीका करायची नाही. माझ्या वडिलांसोबत काम केलेली माणसं आहे ती.
पण मला तो फरक दाखवून द्यायचा आहे. उगं फार्स करू नका. फार्स करून काय साध्य काय होणार? पण हाईट एकवीस कोटी रुपयाची तरतूद तर यात अशी शेतकरी विम्याची, शेतकरी विमा ज्याचा प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे जी रक्कम ही शेतकरी स्वतः जी पहिलं रक्कम म्हणजे आता शासनाने इतकी सुविधा दिलीत की एक रुपयात विमा, एक रुपये, तो एक रुपया स्वतः शेतकरी भरतो, त्याच्या उतार्यासाठी भरतो. तो एक रुपया स्वतःहून दिल्यानंतर विमाचे एकवीस कोटी रुपये करमाळा मतदारसंघात आले. आता हा विमा शेतकऱ्याचा, त्याचे पैसे भरले शेतकऱ्यांनी, दिलं शासनाने, शासनाने दिलं इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून, त्याचं नावच पी एम पी एम म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना आहे. ह्यात आमदाराचा संबंध कुठं आला? त्याच्या पुढची हाईट भूसंपादन, भूसंपादनचे अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी आला. म्हणजे पाईपलाईन झाली असेल, कुठं जमीन अधिग्रहित केली असेल कुठल्या योजनेसाठी, कुठं कॅनल झाला असेल, कुठं तलाव झाला असेल, कुठं उजनी धरण झाला असेल, वाढ झाली असेल, हे दिलेलं शासनाने उतारा वापरलं म्हणून शासनाने दिलेलं हे मोबदला आहे. शेतकऱ्याचा उतारा शासनाने घेतलाय, अधिग्रहित केलाय आणि ती एक भरपाई म्हणून मोबदला दिला गेला शासनाच्या वतीनं शेतकऱ्याला. ह्यात ना उतारा आमदाराचा, ना रक्कम आमदारांनी आणून दिली, ना रक्कम आणण्यासाठी आमदारांनी पाठपुरावा केला. हे ऑटोमॅटिकली शेतकऱ्यांनी पाठपुरावा करून शासनाकडून ऑनलाईन अर्ज करून ही रक्कम त्यांच्या त्यांच्या खात्याकडून सुटलेली. यात आमदाराचा रोल काय? तुम्ही आमदार ह्यात श्रेय घेऊच कसं शकतात मला कळत नाही. म्हणजे उगा आकडाच फुगवायचा असतं तर तुम्ही मग अर्थसंकल्पच मांडायचा ना तुमच्या आराखड्यात, तुमच्या जाहीरनाम्यात भारताचाच अर्थसंकल्प मांडायचा की बाबा ही भाजप सरकारच्या माध्यमातून केलेलं सगळं काम ही आमच्या दोनशे चव्वेचाळीस करमाळा माढा मतदारसंघाच्या आमदारांनी केलंय. आकडाच दाखवायचा म्हणलं तर कसंही दाखवता येतो. ही टीका नाही, मी फरक दाखवून देतो, टीका करत नाही. आणि मला सांगा, सुरुवात केली काय म्हणून? सुरुवात केली महायुतीचं सरकार म्हणून. त्यावेळेला शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या नेतृत्वाखाली तुम्ही आमदारकीचा पाठिंबा दिला. परत अडीच वर्षांनी सरकार बदललं, तुम्ही दुसरीकडे उडी आणली, त्याच धनुष्यबाणाचा मुख्यमंत्री परत दुसऱ्यांदा करण्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला. मग ही जी कामं झालीत नेमकं तुमच्या माध्यमातून झाली आहेत का आमच्या सरकारच्या माध्यमातून झालीत? दोन्ही वेळेला आमदार धनुष्यबाणाचाच होता. आमदार जरी तुम्ही असले, तुम्ही जे म्हणता मग धनुष्यबाणाच्याच मुख्यमंत्र्यांनी तुमच्या योजना मंजूर केल्यात ना, मग खरं श्रेय कुणाचं? खरं श्रेय हे धनुष्यबाणाचं.
तर हे होते तर हे होते आपल्या करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दिग्विजय भैया बागल. धन्यवाद.